महाविकास आघाडीमध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाला सुटणार असल्याची चर्चा आहे. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला खुले आव्हान दिले आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाला सुटणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे शरद पवार गट देखील या जागेसाठी इच्छुक आहे. दोन्ही गटाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. यावरून मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला खुले आव्हान दिले आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की, जळगाव लोकसभेत ठाकरे गटाच्या उमेदवाराने किमान डिपॉझिट वाचवून दाखवावं. ते डिपॉझिट देखील वाचवू शकत नाहीत. बाकी काय बोलायचं अशा शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला आव्हान दिलं आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. Gulabrao Patil यांच्या या प्रतिक्रियेनंतर शिवसेना ठाकरे गटाकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. मात्र लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच जळगाव लोकसभा मतदारसंघात या निमित्ताने वातावरण तापल्याचे दिसून येत आहे. दरम्यान जळगाव तालुक्यातील रामदेववाडी येथील विकास कामांच्या सोहळ्यात मंत्री गुलाबराव पाटील यांचे भाषण सुरू असताना अचानक बत्ती गुल झाली. यावेळी भाषण न थांबवता मंत्री गुलाबराव पाटील यांनी लाईटचं आणि माझं जमत नाही हे माझं कायमचं नातं आहे असं मिश्किल वक्तव्य केलं. मंत्री गुलाबराव पाटील यांचे व्यासपीठावर भाषण सुरू असताना अचानक बत्ती गुल झाली. मात्र तरीही भाषण न थांबवता मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रसंगावधान राखत आपल्या अनोख्या शैलीत मिश्किल वक्तव्य केलं. तसेच वारा वादळ सुरू असतानाही बराच काळ लाईट टिकली, त्यामुळे महावितरण कंपनीचे आभार मानतो, यावेळी मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. मंत्री gulabrao patil bhashan आटोपत घेत असतानाच पुन्हा वीज पूर्ववत सुरू झाली. तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अर्थसंकल्पाच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार निशाणा साधला. याचवेळी त्यांनी मंत्र्यांच्या बंगल्यासाठी तीस कोटी रुपये खर्च करण्यात येत असल्याची माहिती सभागृहात दिली. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी आक्षेप घेत रोहित पवारांना सुनावले, तर रोहित पवारांनीही आक्रमकपणे गुलाबराव पाटलांना उत्तर दिले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मंत्री गुलाबराव पाटलांचे आव्हान स्वीकारून ठाकरे गट त्यांना चोख प्रत्युत्तर देणार का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.